सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या माझी वसुंधरा चार या अभियानात खंडाळा तालुक्यातील लोणंद नगरपंचायतीने विभाग स्तरावर तिसरा क्रमांक तर राज्यात अकरावा क्रमांक मिळवला. नगरपंचायतीस पन्नास लाख रुपयाचे पारितोषिक मिळणार आहे. त्याबद्दल लोणंद नगरपंचायतीचे अभिनंदन करण्यात येत आहे. राज्य शासनाकडून या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. खंडाळा तालुक्यातील लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीला गेल्या अहवाल वर्षात दीड कोटी रुपयाचे उत्पन्न झाले असून आमदार मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीला प्रगतीपथावर नेण्यात येत आहे. यापुढील काळामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याचे प्रतिपादन लोणंद बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील यांनी केले. लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीची सोळावी वार्षिक सर्वसाधारण सभा सभापती सुनील शेळके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. माजी खासदार लोकनेते स्वर्गीय हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी मलठण भागातील नागरिकांच्या पाण्याची अडचण लक्षात घेऊन या भागातील नगरपालिकेच्या माध्यमातून स्वतंत्र उंच टाकी उभारून पाण्याची अडचण दूर केली. आता वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन दुसरी उंच टाकी उभारण्यात येत असल्याचे माजी नगरसेवक अशोकराव जाधव यांनी सांगितले. फलटण मलठण येथे भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. शेतकरी मेहनतीने शेतमाल पिकवून अपेक्षेने बाजारात आणतो. त्याचे समाधान होईल असा दर शेतमालाला मिळावा. बाजार समितीने प्राधान्याने प्रयत्न करावा. बाजारपेठेतील आजचे दर, तेथील आवक यांची माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध झाली पाहिजे. त्यासाठी ऑनलाईन व्यवस्था करण्याच्या सूचना आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी बाजार समिती व्यवस्थापनाला केल्या. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा फलटण येथे झाली. आमदार दीपक चव्हाण, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. खटाव माणचे आमदार जयकुमार गोरे यांनी टाकेवाडी येथे गावभेट दौरा केला. यावेळी उरमोडीचे पाणी गेल्या दहा वर्षापासून मतदारसंघातील नव्वदपेक्षा अधिक गावांमध्ये येत आहे. आता जिहे कठापूर तारळीचे पाणी येत आहे.
फेरजल नियोजन करून टेंभूचे पाणी बेचाळीस गावांना देण्याच्या योजनेचे काम सुरू करतोय. जिहे कठापूरची वाढीव आंधळी सिंचन योजना सुरू करतोय. खटाव तालुक्यातील औंधसह वीस गावांची योजना मार्गी लावून मी दुष्काळमुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात नेली असल्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितले. हुबळी कर्नाटक येथील जमीन खरेदी व्यवहारासाठी जात असताना मालकाने दिलेली तीन कोटींची रक्कम घेऊन चालकासह अन्य तीन कामगारांनी पोबारा केल्याची घटना सातारा परिसरात घडली. पत्नीची तब्येत बिघडल्याचा फोन आल्यामुळे मालक माघारी फिरल्यानंतर संबंधित कामगारांनी रक्कम हडपली. या प्रकरणी मुंबईतील गोल्ड ऑर्नामेंट व प्रॉपर्टी डीलर बन्सीलाल परमार यांनी सातारा तालुका पोलिसात गुन्हा दाखल केला. भगवान सिंग मांगीलाल, अल्ताफ बाबूलाल युसुफ खान, गोविंद हिरागर सर्व राहणार राजस्थान असे गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. पिंपरी तालुका कोरेगाव येथील बाळूबाचा डोंगर परिसरात संतोष दाजी मदने शेळ्या चारण्यासाठी पाच वर्षाचा मुलगा संकेत याला घेऊन गेले होते. वडिलांचे लक्ष शेळ्या चारण्यात गुंतले असताना मुलाच्या ओरडण्याचा आवाज आला. वडिलांनी पाहिले असता तरसाने मुलावर हल्ला केल्याचे लक्षात आले. तत्काळ त्यांनी तरसावर झडप घातली. तरसाने मुलाला सोडून मदने यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर तरसाने तिथून पळ काढला. या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी सातारा येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील प्रमुख व मध्यम प्रकल्पात एकशे बावन्न पॉईंट सत्तेचाळीस टीएमसी पाणीसाठा निर्माण झाला आहे. यामुळे गेल्या वर्षीचा दुष्काळ हटला असून यावर्षी झालेल्या समाधानकारक पावसाने शेतकऱ्यांची चिंता मिटली आहे. जिल्ह्यातील सात प्रकल्प संपूर्ण भरले असून उर्वरित धरणे काठोकाठ भरली आहेत. कोयना, उरमोडी व राणंद ही धरणे वगळता तेरा धरणातून विसर्ग सुरू आहे. दरम्यान कोयना धरण अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस, धोम शंभर, धोम बलकवडी शंभर, कण्हेर शंभर, उरमोडी नव्याण्णव पॉईंट दहा तर तारळी धरण शंभर टक्के भरले असल्याची माहिती संबंधित विभागाने दिली आहे. सातारा तालुक्यातील ठोसेघर अपघात प्रकरणी कार चालकाविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास नाथ अनिल पाटील राहणार बारनेर, तालुका हवेली, जिल्हा पुणे याने त्याच्या ताब्यातील कार कारी तालुका सातारा गावाच्या हद्दीत ठोसेघर रस्त्यावर बोरणे घाटात अपघात केला होता. या अपघातात पाच जण जखमी झाले होते. या प्रकरणी नाथ पाटील याच्यावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
सातारा तालुक्यातील कास परिसरातील जुकटी गावात गोठ्यात शिरून बिबट्याने दोन शेळ्यावर हल्ला केला. यात दोन शेळ्या ठार झाल्या. यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. जुकटी येथील विशाल कोकरे यांच्या शेळ्यांवर हल्ला झाला. या घटनेची माहिती कळता वनपाल राजाराम काशीद, वनरक्षक सुनील शेलार यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागात रात्री ड्रोन उडवण्याचे फॅड वाढले असतानाच आता सातारा शहरातील शाहूनगर येथेही ड्रोनची दहशत निर्माण झाली आहे. रोजच ड्रोनच्या गिरट्या सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी अशा ड्रोन चालकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीनिमित्त लोणंद येथील रयत संकुल लोणंदच्या वतीने
आज सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी
न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज मुलांचे लोणंद येथील प्रांगणात आयोजित केलेला आहे. या समारंभाचे प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ विचारवंत, इतिहास अभ्यासक व लेखक डॉक्टर श्रीमंत कोकाटे व भारतीय क्रिकेट नियामक मंडळ उपसंचालक सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र डोईफोडे उपस्थित राहणार आहेत. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस सुरूच असून मागील चोवीस तासात महाबळेश्वरला सर्वाधिक सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर कोयना धरणात पाण्याची आवक कायम असल्याने धरणाचे दरवाजे दोन फुटावर स्थिर आहेत. त्यामुळे दरवाजे आणि पायथा वीजगृह असे मिळून एकवीस हजार क्युसेक्सने पाणी विसर्ग सुरू आहे. जागतिक वारसा स्थळ असलेल्या सातारा तालुक्यातील कासचा फुलोत्सव बहरत असल्याने मोठ्या संख्येने पर्यटक येत आहेत. रविवारी कास पठारावर पर्यटकांची मोठी गर्दी झाली. या गर्दीने वाहतूक कोंडी झाल्याने पर्यटकांचे हाल झाले. रात्री उशिरापर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. सातारा जिल्ह्यातील पाटण येथील नळ पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. पाटण तालुक्यातील लोकनेते बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी संकुलाचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.